आज आपल्याला ओल्या नारळाचा वापर करून एकदम खुसखुशीत आणि मऊ असलेले नारळाचे लाडू तयार करायचे आहेत. नारळाचे लाडू तयार करण्यासाठी एक नारळ आपण या ठिकाणी फोडून घेतलेला आहे आणि नारळाचे मी अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही नारळ किसून देखील घेऊ शकता. तर मी नारळाचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. नारळाच्या पाठीमागील ब्राऊन भाग न काढताच आपल्याला हे नारळ मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तर मिक्सरला मी नारळ बारीक करून घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला काजू आणि बदाम भाजून घ्यायचे आहेत. गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तुपावरती आपल्याला काजूचे काही तुकडे आणि बदामाचे काही काप देखील भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी बदाम टाकून घेतलेले आहेत. बदाम आपल्याला छान रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. बदाम आपले हलकेसे भाजलेले आहेत. मी यामध्ये लगेचच काजूचे तुकडे टाकून घेतलेले आहेत. काजू देखील आपल्याला छान तुपावरती परतून घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम आपण छान तुपावरती परतून घेतलेले आहेत. तुपावरती परतून घेतलेले काजू आणि बदाम आपल्याला काढून घ्यायचे आहेत. सेम कढईमध्ये आपल्याला मिक्सरला फिरून घेतलेले जे नारळ आहे ते नारळ देखील परतून घ्यायचं आहे. तर मिक्सरला आपण बारीक केलेले जे नारळ आहे ते मी कपाने मोजून घेतलेलं आहे. तर दोन कप आपले हे नारळ भरलेलं आहे. तयार झालेला नारळाचा जो किस आहे तो आपल्याला मोजूनच घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्याला पुढे साखर किती टाकायची याचा अंदाजा येतो. तर नारळ देखील आपल्याला एक चमचा तूप टाकून छान परतून घ्यायचा आहे. नारळामध्ये एवढा जर ओलावा असेल तर आपले लाडू लगेचच दुसऱ्याच दिवशी खराब होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला नारळाचा हा किस तुपावरती छान परतून घ्यायचा आहे. नारळामधील जो ओलावा आहे तो आपल्याला हलकासा कमी करून घ्यायचा आहे. तर मी एक चमचा यामध्ये तूप टाकून घेतलेले आहे, त्यामुळे आपला जो नारळाचा किस आहे तो कढईमध्ये चिटकणार नाही. पाच ते सहा मिनिट आपण तुपावरती नारळाचा हा किस परतून घेतलेला आहे. यामधील जो ओलावा आहे तो बऱ्यापैकी कमी झालेला आहे. नारळ आपले छान ड्राय आणि कोरडं झालेलं आहे. तुपावरती परतून घेतल्यामुळे आपले जे नारळाचे लाडू आहेत ते पंधरा ते वीस दिवस खराब होणार नाहीत आणि खाताना दाताला देखील चिटकणार नाहीत. आता आपल्याला गॅस बंद करून परतून घेतलेला नारळाचा किस थोड्या वेळासाठी साईडला ठेवायचा आहे. आता यामध्ये आपल्याला डायरेक्ट साखर न टाकता आपल्याला वेगळा पाक तयार करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला हे लाडू तयार करायचे आहेत. आता आपण दुसऱ्या कढईमध्ये एक कप साखर टाकून घेतलेली आहे. दोन कप आपल्या नारळाचा किस होता त्यासाठी मी एक कप साखर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे. साखर आपल्याला पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे आणि आपल्याला या ठिकाणी एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. साखर आपली पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे आणि आपला जो पाक आहे तो आता छान उकळलेला आहे. आता आपल्याला पाक चेक करून घ्यायचा आहे. दोन बोटामध्ये एक तार बनेपर्यंत आपल्याला हा पाक छान शिजवून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्ही दोन बोटामध्ये एक तार तयार होत आहे. आपला जो पाक आहे तो तयार झालेला आहे. एक अर्धा चमचा आपल्याला यामध्ये वेलची पावडर टाकून घ्यायची आहे. यामध्ये आता आपल्याला परतून घेतलेला नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे आणि मिश्रणाला आपल्याला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मिश्रण कढई सोडत नाही तोपर्यंत आपण याला छान असं परतून घेणार आहोत. लाडूला छान चव येण्यासाठी आणि आपल्या लाडूला छान बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपण एक दहा रुपयावालं मिल्क पावडर टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला या मिश्रणाला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही आता मिश्रण बऱ्यापैकी ड्राय झालेलं आहे, कढईपासून सेपरेट होत आहे. आता यामध्ये आपल्याला तुपावरती परतून घेतलेले काजू आणि बदाम टाकून घ्यायचे आहेत आणि मिश्रण आपल्याला परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपले जे मिश्रण आहे ते लाडू बनवण्यासाठी तयार आहे. हलकंसं मिश्रण आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. जास्त मिश्रण थंड न होऊ देता हलकंसं गरम असतानाच याचे आपल्याला लाडू तयार करायचे आहेत. तर आता मिश्रण हलकंसं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याचे लगेचच लाडू तयार करायचे आहेत. हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे आणि आपल्याला हलक्या हाताने याचा एक लाडू तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही एकदम सहजच त्याचा लाडू तयार होता. एकदम मऊ, सॉफ्ट आणि खुसखुशीत असा आपला हा ओल्या नारळाचा लाडू तयार झालेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या आकाराचे लाडू तयार करू शकता. मी एवढ्या साईजचे हे लाडू तयार करून घेत आहे. सर्व लाडू आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. मस्त एकदम गोल गरगरीत एकदम रसरशीत आणि मऊ सॉफ्ट असे आपले हे नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. पंधरा ते वीस दिवस हे नारळाचे लाडू अजिबात खराब होत नाहीत. सर्व लाडू आपल्याला सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. एक लाडू मी या ठिकाणी तुम्हाला तोडून देखील दाखवत आहे. आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे आणि खुसखुशीत देखील आहे, अजिबात दाताला चिटकणार नाही, याला बुरशी देखील लागणार नाही. याच पद्धतीने तुम्ही ओल्या नारळाच्या ऐवजी सुक्या नारळाचे देखील लाडू तयार करू शकता. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.